नमस्कार मित्रांनो, स्टडी मॅथमध्ये सर्वांचे स्वागत करतो. येणाऱ्या अपकमिंग टी टीमध्ये तुम्हाला जर thirty out of thirty marks जर मिळवायचे असेल तर निश्चितच माझी सिरीज तुम्ही फॉलो करू शकता. या सिरीजमध्ये आहे काय, तर एक क्वेश्चन टार्गेट केलेला आहे आणि त्याच्याशी रिलेटेड आता तर बारा क्वेश्चन तुम्हाला समजून सांगतोय, म्हणजे तुमचा सराव जास्तीत जास्त होऊ शकतो. स्क्रीनवर तुम्हाला एक पहिला क्वेश्चन दिसून येतो. हा क्वेश्चन तुम्ही समजून घेतला की निश्चितच याच्याशी रिलेटेड अकरा प्रश्न हे तुम्हाला सरावासाठी दिलेले असते. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता, एक एक प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा, then right आहे का म्हणून व्हिडिओ पुढे पुढे न्या. पहिला प्रश्न आहे, एका वर्तुळावरील सात बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी चार रेषाखंड काढलेले आहे, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील? बघा, ऑलरेडी त्यांनी काय सांगितलेलं आहे की एक वर्तुळ आहे, हा एक वर्तुळ आपण लक्षात घेऊ. ओके, हा वर्तुळ आहे. आता या वर्तुळावर काय होतं की सात बिंदू त्यांनी काढायला सांगितले, म्हणजे मी या ठिकाणी पहिला बिंदू घेतला, then इथं सेकंड बिंदू, हे थर्ड, हा फोर्थ, हा फिफ्थ, हा सिक्स्थ आणि हा सातवा. सात बिंदू आहे. नंबरिंग करतो one two three four five six आणि सेवन. आता प्रश्न आधी समजून घ्या की एका वर्तुळावरील सात बिंदू परस्परांशी जोडण्यासाठी एक एका वर्तुळावरील सात बिंदू आपल्याला सर्वप्रथम परस्परांशी जोडायचे आहे. ते जोडल्यानंतर नेमके किती रेषाखंड तयार होतात ते आधी बघावं लागेल. Then त्यांनी काय सांगितलं की ऑलरेडी चार रेषाखंड काढलेले आहेत, म्हणून त्याच्यातून चार रेषाखंड कमी करावं लागेल, तेव्हा कुठे त्याचा आन्सर निघेल. आपण ग्राफिकल पद्धतीने त्याला समजावून घेऊया. बघा या ठिकाणी आता सर्वप्रथम पहिल्या रेषाखंडापासून आपण जाऊ, थोडासा कलर वेगळा घेतो आणि ते तुम्हाला समजून सांगतो. बघा, पहिल्या रेषाखंडापासून याला अटॅच केला सेकंडला, नंतर थर्डला अटॅच केला, नंतर इथं फोर्थला, नंतर या ठिकाणी फिफ्थ, नंतर या ठिकाणी सिक्स्थ आणि हा सेवन्थ. म्हणजे पहिल्या बिंदूमधून इतर बिंदूंना अटॅच करत असताना रेषाखंड किती निघाले तर one two three four five six, सहा रेषाखंड निघाले. झाला. सेकंड त्या पॉईंटकडे आपण जाऊया. सेकंड पॉईंटसाठी सुद्धा त्याच पद्धतीने विचार करू आणि रेषाखंड फाइंड आउट करूया. आता या ठिकाणी दोनचा एकला ऑलरेडीच अटॅच आहे म्हणून तो काय रेषाखंड काढणार नाही. दोनचा तीन, दोनचा चार, दोनला पाचशे, दोनला सहा सोबत, दोनला सात सोबत आपण अटॅच केलेला आहे. ओके, हा असा लक्षात घ्या. हां, आता दोनचे किती झाले तर एक दोन तीन चार पाच, पाच रेषाखंड तयार होतात. ऑलरेडी एक रेषाखंड काढलेला आहे म्हणून तो आपण घेणार नाही. दोन दुसऱ्या बिंदूपासून पाच रेषाखंड तयार होतात. Then थर्डकडे आपण जाऊया. थर्डसाठी सुद्धा दुसराच कलर घेतोय, त्यावरून तुम्हाला लक्षात येणार. येस, आता बघा तिसरा ऑलरेडी दोन सोबत अटॅच आहे, ऑलरेडी एक सोबत अटॅच आहे, म्हणून या ठिकाणी चौथ्यासोबत अटॅच करू, पाचव्यासोबत, नंतर सहाव्यासोबत, नंतर सातव्यासोबत. तिसऱ्या बिंदूला इतर बिंदूशी अटॅच करत असताना एक दोन तीन चार, चारच रेषाखंड निघालेले आहे. आता आपण चौथ्या बिंदूकडे जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण वेगळा कलर घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की नेमके कशा पद्धतीने आपण ते अटॅचमेंट केलेले आहे. बघा आता चौथ्या बिंदूमध्ये चौथ्या बिंदूला ऑलरेडी तिसऱ्या बिंदू, दुसऱ्या बिंदूशी आणि पहिल्या बिंदूशी अटॅचमेंट आहे, म्हणून आपण पाचव्या बिंदूला जोडणार आहोत, नंतर सहाव्या बिंदूला जोडणार आहोत आणि सातव्या बिंदूला जोडणार आहोत. चौथ्या बिंदूतून फक्त तीनच रेषाखंड निघू शकले, सो या ठिकाणी तीन हे घेतले. आता पाचव्या बिंदूला इतर बिंदूशी कनेक्ट करत असताना ऑलरेडी चौथा, तिसरा, दुसरा, पहिल्याशी अटॅचमेंट आहे. आता त्यासाठी आपण एक आणखी कलर घेतोय आणि ते सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता पाचवा सहाशी कनेक्ट होणार, सातशी कनेक्ट होणार, म्हणजे पाचव्यापासून फक्त दोनच रेषाखंड निघालेले आहे. सहाव्या बिंदूला अटॅचमेंट जर बघितली तर सहाव्या बिंदूची अटॅचमेंट इतर बऱ्याच जणांसोबत आहे. सो या ठिकाणी आपण एक कलर आणखी वाढवू. आता बघा सहाचा पाच सोबत कनेक्ट आहे, सहाचा चार सोबत सुद्धा आहे, सहाचा तीन सोबत आहे, सहाचा दोन सोबत आहे आणि सहाचा एक सोबत सुद्धा आहे, अटॅचमेंट आहे. आता सहाव्या बिंदूला फक्त सातव्या बिंदूशी कनेक्ट होते, म्हणजे सहाव्या बिंदूतून फक्त एकच रेषाखंड निघू शकतो. आता सातवा जो बिंदू आहे, सात बिंदू ऑलरेडी सर्व बिंदूंशी अटॅच झालेला आहे, म्हणून या ठिकाणी सातव्या बिंदूपासून फक्त शून्य रेषाखंड तयार होतात. आता याला जर काउंटिंग केलं, पहिल्या बिंदूपासून सहा, दुसऱ्या बिंदूपासून पाच रेषाखंड, तिसऱ्या बिंदूपासून चार रेषाखंड, चौथ्या बिंदूपासून तीन रेषाखंड, पाचव्या बिंदूपासून दोन रेषाखंड आणि सहाव्या बिंदूपासून एक रेषाखंड आणि सातव्या बिंदूपासून फक्त शून्य रेषाखंड. म्हणून जर आपण इथं सात हा आकडा दिसला तर त्याच्यापासून ट्रिक्स कशी तयार होईल, तर सात आपण घेतला तर सात सात न घेता त्याच्या मागचा काय घ्यायचा, सहा घ्यायचा. बघा सहा, नंतर हे बघा सात, सात जर असेल तर त्याच्या मागचा आपण घेऊ शकतो सहा, नंतर त्याच्या मागचा पाच, चार, तीन, दोन, एक, एक पर्यंत घ्यायचा आणि शून्य सुद्धा अटॅचमेंट करून टाकायचा. ओके, तर आता या ठिकाणी या सर्वांची जर बेरीज केली तर निश्चितच सहा पाच अकरा चार पंधरा तीन अठरा दोन वीस आणि तीन एक एकवीस, एकवीस रेषाखंड निघू शकतात. हे एक झालं. दुसऱ्या पद्धतीने जर ट्रिक्स वापरायची असेल तर आणखी काय वापरू शकता, हा हे जे सात बिंदू आहे, सात बिंदूंना एकमेकाशी अटॅचमेंट केल्यानंतर एकूण किती रेषाखंड निघतात हे जर तुम्हाला फाइंड आउट करायचं असेल तर हा सात सात घ्यायचा, सातच्या मागचा घ्यायचा अंक, सात सातच्या मागचा अंक सात असेल तर सहा, आठ असेल तर सात, बारा असेल तर अकरा, पंधरा असेल तर चौदा, असे मागचे अंक घ्यायचे. याच्यातून कोणता अर्धा होते ते बघायचं. मित्रांनो याच्यातला अर्धा कोणता होतो तर सहा अर्धा होतो, तसा तर सातही अर्धा होतो, परंतु पूर्ण संख्येमध्ये सहा अर्धा होतो, म्हणून त्याला अर्धा करायचा तीन, म्हणून सात त्रि एकवीस, एकवीस रेषाखंड निघतात, एकवीस रेषाखंड. आणि ऑलरेडीच एकवीस रेषाखंड निघालेले आहे. बघा, नाही तर तुम्ही मोजून जर घेतले ना तर ते एकवीसच रेषाखंड तयार होतात, एकवीस रेषाखंड. आता एकवीस रेषाखंडांपैकी तयार होतात, परंतु त्यांनी ऑलरेडी चार रेषाखंड काढून ठेवलेले आहे. असे तर एकवीस रेषाखंड तयार होतात, परंतु ही डायग्राम त्यांनी ऑलरेडी आपल्याला दिली का नाही, आपण ती तयार केली. त्यांची डायग्राम कशी आहे, त्यांची डायग्राम आहे अशी, एक छोट्याशा याच्यामध्ये दाखवतो असे की बाबा इथं पहिला बिंदू, दुसरा बिंदू, तिसरा बिंदू, चौथा बिंदू, पाचवा, सहावा आणि सातवा. त्यांनी ऑलरेडी काय केलेलं आहे, चार रेषाखंड काढून ठेवलेले आहे. म्हणजेच पहिल्या बिंदूपासून इथं एक, दोन, तीन आणि चार रेषाखंड त्यांनी काढून ठेवलेले आहे. म्हणजे त्यांची डाय-, डायग्राम अशी आहे.
आपल्याला अशी डायग्राम लक्षात घ्यावं लागेल. एवढी मोठी डायग्राम तुम्ही काढत बसाल का? नाही, तुम्ही ट्रिक्सच्या माध्यमातूनच काढा, परंतु माझं कर्तव्य आहे तुम्हाला ते गणित समजावून सांगण्याचं, म्हणून मी हे ग्राफिकल केलेलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला दिसून येतं है की नाही, ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टी इथं दिसून येतात की बाबा अशा अशा पद्धतीने ते रेषाखंड तयार होतात. लक्षात आलं? हे चार याच्यातून वजा करायचे. तुम्हाला हे बघितल्याबरोबरच आन्सर येणार आहे. सहाच्या आधीचा सातच्या आधीचा सहा घ्या, सहाची निम्मे करा तीन, सात त्रि एकवीस, एकवीसमधून चार वजा करा, तुमचं झालं आन्सर. एकवीसमधून चार वजा केले की सतरा आन्सर येते. सतरा तर आन्सर तुमच्याला झालेलाच आहे. परंतु काय या पद्धतीने तुम्हाला समजून सांगणे माझं कर्तव्य आहे, मी ऑलरेडी सहसा सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता आपण याचा आन्सर कसं काढायचं हे मी तुम्हाला असं हे करून देतो आणि इथंच मी तुम्हाला त्याचा आन्सर सांगतो या ठिकाणी. आता सात आहे, सातच्या मागचा काय घ्यायचा, सहा घ्यायचा, याला अर्धे करायचे, झाले एकवीस रेषाखंड. ऑलरेडी सगळे एकवीस रेषाखंड तयार होतात. चार रेषाखंड ऑलरेडी त्याने काढून ठेवलेले आहे. सो चार इथं घ्या, तर एकवीस मधून चार गेले सतरा राहिले, सतरा रेषाखंड आणखी काढले जाऊ शकतात, म्हणून आन्सर येते फोर्थ. ओके, एवढे इझी आहे. पहिला प्रश्न तुम्हाला समजून दिला, इतर अकरा प्रश्न तुम्ही समजून घ्या. मी शिकवत असताना तुम्ही व्हिडिओ पॉज करा, पॉज करा म्हणजे थांबवा, तुम्ही ते आन्सर त्याच्याला स्वतः काढून बघा आणि नंतर मग ते राईट आहे काय म्हणून माझा व्हिडिओ पूर्णतः बघा, कारण की दीडशे व्हिडिओची सिरीज आहे. दीडशे व्हिडिओची सिरीज मित्रांनो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे. सो निश्चितच त्याचा फायदा घ्या, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जर माझे व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असेल ना तर लाईक सर्वप्रथमच करायला विसरू नका. सेकंड क्वेश्चन, एका वर्तुळावरील आठ बिंदू परस्पराशी एक एकदा जोडण्यासाठी सात रेषाखंड काढलेले आहेत, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढले जाऊ शकतात? ओके, खूप इझी आहे. आठ, आठच्या मागचा काय गेला घेतला आपण, सात घेतला, याच्यातला कमी काय अर्धा कोणता होऊ शकतो, हा होऊ शकतो, म्हणजे सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस रेषाखंड पूर्णतः निघतात हम्म आठ बिंदू एकमेकाशी अटॅच केल्यानंतर. परंतु त्याने ऑलरेडी सात रेषाखंड काढलेले आहेत म्हणतात, म्हणून मायनस सेवन जर केलं तर एकवीस रेषाखंड आणखी काढ काढू शक शकतात, म्हणून आन्सर येते ट्वेंटी वन. बघा आठ, आठच्या मागचा काय घेतला सात, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस मधून सात गेले, उरले किती एकवीस, एकवीस रेषाखंड काढता येतील आणखी, म्हणून second option is the right answer of this question. Then third question, एका वर्तुळावरील सहा बिंदू परस्पराशी एक एकदा जोडण्यासाठी चार रेषाखंड काढलेले ऑलरेडी, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील? खूप इझी आहे ना. सो या ठिकाणी जर बघितलं तर सहा, सहाच्या मागचा काय पाच, कोणता अर्धा होऊ शकतो, हा अर्धा होऊ शकतो, म्हणून या ठिकाणी पाच तरी किती झाले पंधरा, पंधरा रेषाखंड काढले जा काढू शक म्हणजे पूर्ण पंधरा रेषाखंड होतात रेषाखंड. आता वजा किती आहे तर चार रेषाखंड ऑलरेडी त्यांनी काढलेले आहे. सो मायनस जर चार केले तर या ठिकाणी आन्सर येते किती, तर अकरा रेषाखंड, अकरा रेषाखंड काढले किंवा काढता येतील, रेषाखंड काढता येतील, काढता येतील. ओके, सो आन्सर येते अकरा. थर्ड ऑप्शन राईट आहे. नेक्स्ट चौथा क्वेश्चन बघा. एका वर्तुळावरील अकरा बिंदू परस्परांशी जोडण्यासाठी रेषाखंड आपल्याला काढायचे आहे. त्याच्यातून ऑलरेडी त्यांनी सात रेषाखंड काढून ठेवलेले आहे, तर आणखी किती रेषाखंड काढता येतील? खूप इझी आहे ना. आता अकरा घेतलं तर अकराच्या मागचा काय दहा, दहाचे निम्मे केले पाच, म्हणजे हे किती झाले पंचावन्न. पंचावन्न रेषाखंड अकरा बिंदू आपापसामध्ये कनेक्ट केल्यानंतर पंचावन्न रेषाखंड निघू शकतात. मात्र सात रेषाखंड त्यांनी ऑलरेडी काढलेले आहे, म्हणून पाच इथं सात करावं लागेल. ओके, पंधरातून सात गेले आठ राहिले, हातचाला एक म्हणजे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रेषाखंड काढता येतील आणखी. सो फर्स्ट ऑप्शन राईट आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न आपण घेऊया. एका वर्तुळावरील सात बिंदू परस्परांचे एक एकदा जोडण्यासाठी सात रेषाखंड काढलेले आहेत, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील बरं? आता या ठिकाणी बघा सात आहे, सात म्हणजेच काय येणार रे, तर सातच्या मागचा सहा, याचा निम्मे केले तीन, म्हणजे एकवीस रेषाखंड निघू शकतात सात बिंदू एकमेकाशी अटॅच केल्यानंतर. आता त्यांनी किती रेषाखंड काढलेले आहेत? सात रेषाखंड ऑलरेडी काढून ठेवलेले आहे, म्हणून सात रेषाखंड आपण मायनस करणार. आता सात आणि चार अकरा होते, इथं चौदा रेषाखंड, चौदा रेषाखंड काढता येतील, काढता येतील आणखी, हां येतील, म्हणून चौदा हे आन्सर आहे. फोर्थ ऑप्शन याचावाला राईट येतं. ओके, फोर्थ ऑप्शन याचावाला राईट येतं. Yes, wait a minute. Okay, तर चौदा हे याचावाला आन्सर येतं. सहावा प्रश्न बघा. एका वर्तुळावरील पाच बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी तीन रेषाखंड आणखी काढ काढलेले आहे, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील आणखी याच्या व्यतिरिक्त तीन रेषाखंडाच्या व्यतिरिक्त पाच बिंदू जर असेल तर, सो पाच त्याच्या मागचा काय घेतला चार, म्हणजे इथं झाले दोन, पाच दोन्ही दहा, पाच बिंदू जर परस्परांशी जोडत असाल तर दहा रेषाखंड होऊ शकतात, रेषाखंड. ओके, तर ऑलरेडी त्यांनी किती रेषाखंड काढून ठेवलेले आहेत? तीन रेषाखंड, म्हणून मायनस तीन. आता सात रेषाखंड आणखी काढता येतील, म्हणून आन्सर येते सेकंड. सेकंडमध्ये सात रेषाखंड आहे, म्हणून second option is the right answer of this question. सातवा प्रश्न बघा. एका वर्तुळावरील चार बिंदू परस्पराशी एक एकदा जोडण्यासाठी दोन रेषाखंड काढलेले आहेत. सो हा चार आपण या ठिकाणी घेतला, याच्या मागचा तीन घेतला, आता याच्यातला हा अर्धा होतो म्हणून तीन दोन्ही सहा, सहा रेषाखंड जर चार बिंदू आपापसामध्ये कनेक्ट करत असाल तर सहाच रेषाखंड होतात, परंतु त्यांनी ऑलरेडी दोन रेषाखंड काढून ठेवलेले आहे, म्हणून मायनस टू केले तर चार रेषाखंड काढता येतील, आणखी खंड आणखी काढता येतील, आणखी काढता येतील, काढता येतील. झाला आन्सर. सो ऑप्शन येतं थर्ड, थर्डमध्ये चार आहे. येस, नेक्स्ट आठवा प्रश्न बघा. एका वर्तुळावरील तेरा बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी आठ आठ रेषाखंड काढलेले आहेत, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील? It's very easy. आता या ठिकाणी तेरा घेतले, तेराच्या मागचा काय घेतला बारा, याचा केले सहा, तेरा सकम अठ्याहत्तर होते, अठ्याहत्तर रेषाखंड तेरा बिंदू आपापसामध्ये जर कनेक्ट करत असाल तर अठ्याहत्तर रेषाखंड पूर्णतः तयार होतील, पण आठ रेषाखंड तर त्यांनी ऑलरेडी काढून ठेवलेले आहे. सो मायनस आठ केले तर अँसर येते सत्तर.
काय केले तर सत्तर रेषाखंड, सत्तर रेषाखंड आता ते काढता येणार आहे या आठच्या व्यतिरिक्त. सत्तर आणि हे आठ म्हणजे अठ्याहत्तर झाले पाहिजे. ठीक आहे, सो फर्स्ट ऑप्शन राईट येतं. नवा प्रश्न बघा, एका वर्तुळावरील पंधरा बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी सात रेषाखंड काढलेले आहेत, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील? पंधरा बिंदू जर आपापसामध्ये कनेक्ट करत असाल तर किती रेषाखंड काढता येतील ते आपल्याला ऑलरेडी आधी शोधावं लागेल. सो पंधरा घेतले, त्याच्या मागचा चौदा घेतला, मागचा लक्षात घ्यायचं, याचे निम्मे केले सात, पंधरा साती एकशे पाच, ओके, सात पाच पस्तीस, तीन, सात एक सात किती दहा, एकशे पाच रेषाखंड, रेषाखंड पंधरा बिंदू आपापसामध्ये कनेक्ट केल्यानंतर एकशे पाच रेषाखंड निघू शकतात. त्यांनी ऑलरेडी सात रेषाखंड काढून ठेवलेले आहे. सो सात जर केले तर पंधरातून सात गेले आठ राहिले, ओके, शून्यातून एक जात नाही, सो दहातून एक गेले नऊ राहिला, हातचाला एक, म्हणजे अठ्ठ्याण्णव रेषाखंड, अठ्ठ्याण्णव रेषाखंड आणखी काढता येतील या सातच्या व्यतिरिक्त. ओके, सो थर्ड ऑप्शन हे राईट येतं. दहावा प्रश्न बघा, एका वर्तुळावरील आठ बिंदू आठ बिंदू परस्पराशी एक एकदा जोडण्यासाठी सहा रेषाखंड काढलेले आहेत, तर आणखी जास्त किती रेषाखंड काढता येतील? आठ आहे मित्रांनो, याच्या मागचा याला सात, याच्यातला हा अर्धा होतो, सात चौक अठ्ठावीस. आठ बिंदू जर परस्पराशी कनेक्ट केले तर अठ्ठावीस रेषाखंड काढले जाऊ शकतात. मायनस किती येणार आहे? तर सहा रेषाखंड त्यांनी ऑलरेडी काढलेले आहे, म्हणून मायनस सिक्स करा, म्हणजे ट्वेंटी टू रेषाखंड आणखी काढता येतील. रेषाखंड रेषाखंड आणखी काढता येतील. सो फोर्थ नंबरचा ऑप्शन राईट येतं. अकरावा प्रश्न बघा, एका वर्तुळावरील नऊ बिंदू परस्पराशी कनेक्ट केले केले आणि त्यातही पाच रेषाखंड ऑलरेडी काढून ठेवले तर आणखी किती रेषाखंड काढता येतील? नऊ आहे, नऊच्या मागचा आठ घेतला, याचे निम्मे केले चार, नऊ चूक छत्तीस, छत्तीस रेषाखंड नऊ बिंदू आपापसामध्ये कनेक्ट केल्यानंतर छत्तीस रेषाखंड निघू शकतात. मात्र त्यांनी पाच रेषाखंड ऑलरेडी काढून ठेवलेले आहे, म्हणून इथं पाच घेतले, छत्तीस मधून पाच गेले मित्रा तर एकतीस, एकतीस रेषाखंड, एकतीस रेष रेषाखंड, ओके, रेषाखंड हे आपण आणखी काढू शकतो. सो सेकंड ऑप्शन हे राईट येते. There is a last question, there is a last problem of this type. एका वर्तुळावर एकवीस बिंदू परस्पराशी एक एकदा जोडण्यासाठी एकोणपन्नास रेषाखंड काढलेले आहेत. जरा व्हॅल्यू जास्त आहे, एकवीस बिंदू सुद्धा जास्त आहे, परंतु एका वर्तुळावर खूप बिंदू बडू बसू शकतात. एक जर तुम्ही वर्तुळ आखलं, त्याला कित्येक तरी असे बिंदू काढले तर भरपूर सारे रेषाखंड होऊ शकणार आहे. एकवीस तर खूप कमी झाले, एकवीस मल्टिपल बाय त्याच्या मागचा काय वीस, याचे निम्मे केले दहा, म्हणजे एकवीसमुळे किती होतात ते दोनशे दहा रेषाखंड काढू शकतो आपण. एकवीसचे मॅक्सिमम दोनशे दहा रेषाखंड निघू शकतात. मात्र एकोणपन्नास रेषाखंड ऑलरेडी काढून ठेवलेले आहे. मायनस एकोणपन्नास, शून्यातून नऊ जात नाही, दहातून नऊ गेले, एक राहिला, हातचा एक देऊन टाकला, एकातून पाच जात नाही, अकरातून पाच गेले, सहा राहिले, हातचा एक दिला, एकशे एकसष्ट रेषाखंड आणखी काढता येतील. एकशे एकसष्ट आहे कोणत्या ऑप्शनमध्ये? तर फर्स्ट ऑप्शनमध्ये. So first option is the right and bright answer of this question. मित्रांनो, आपण एक प्रश्न टार्गेट केलेला होता, त्याच्याशी रिलेटेड अकरा प्रश्न मी तुम्हाला समजावून सांगितले. आता अकरा प्रश्नांची जर का तुम्ही एक्स्ट्रा म्हणजेच प्रॅक्टिस करत असाल तर निश्चितच येणाऱ्या अपकमिंग परीक्षेमध्ये thirty out of thirty marks तुम्हाला मिळायलाच पाहिजे, आहे की नाही? मी तत्पर आहो, तुम्ही कार्यरत राहा, निश्चितच आउटपुट हे सक्सेसच येणार आहे. एवढं बोलून इथेच थांबतो. Thanks, thanks for watching my video.